Welcome to Dhanesh Deepali YouTube चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे.
हाय.
दीपू, आज काय करायला लागले स्पेशल?
गार्लिक पराठा करणार आहे.
कसलं?
गार्लिक.
गार्लिक पराठा म्हणजे काय?
हो, लसूणचा पराठा.
लसूणचा पराठा वय. तू इंग्लिशमधनं सांगालीस, मला कसं माहिती? गार्लिकला इंग्लिश इंग्लिश
चीज गार्लिक करतात, पण ओनली गार्लिकचा करेल.
चीज गार्लिक होय.
हम्म. हो.
बघू काय काय बनवणार आहे. बघू कुठं आहे लसूण, कुठं आहे?
घातले ह्याच्यात पेस्ट, हे बघा.
यामध्ये आहे बाई.
हम्म.
मला माहितीच नाही. मग व्हिडिओ बनवू का म्हणलं, बनवा म्हटलीस, पण मला काय माहिती आता ही असं बनवा लागलीस काय काय. गार्लिक
पराठा.
पराठा म्हणजे लसणाचा धपाटा.
पराठा. हो.
धपाटा पण सांग ना, मराठीत बोल ना. सांगायला लागले बाबा, आज काय स्पेशल गार्लिक गार्लिक धपाटा बनवा लागलेले. तर या तुम्ही पण सगळेजण बघायला. तर तुम्हाला काय सांगायचं होता, नवीन आपल्याला एक व्हिडिओ स्पेशल एक वेगळा व्हिडिओ बनवायचा आहे आपल्याला. तर कोणता व्हिडिओ बनवायचा ते तुम्हाला सांगतो की काल दीपू
काय?
झेडपीचं एक्झाम दिलेलं आहे. तर ते अभ्यास कसं करायचं, कुटायचं होते मग सांगतो. काय कुटा लागल्या, काय कुटालीस ग?
मिरची.
दक्ष झोपल्या, उठल का तू कुठल्यावर?
नाही होत.
नाहीतर खाली झोपले असेल लोक खालची उठतील, आम्ही बिल्डिंग मध्ये राहतो ना.
झालं.
हा.
झालं की.
मिरची ठेचा लागला, ठेचा ठेचा बघा, ठेचा ला. ओके, कमी घाल मिरची, पावसाळ्याचे दिवस आहेत, बाहेर जावं लागतं आम्हाला. कडक कडक.
लक्ष उठला का?
मग काय, दक्ष उठला नाही अजून उठला.
नाही. तिखट.
तर दीपू आज लसणाचा धपाटा करणार आहे. तर ते बघू शकता, असं तयार झालेले पीठ, पिठाची तयारी असं झालेलं आहे, करत आहे अजून. तर ही ही काय कारल्याचं भाजी बनवले आज.
कारल्याची भाजी.
ठीक आहे, काय अडचण नाही. लई दिवस झालं ना कारलं खाऊन, सहा महिने.
होय. जास्तच कारलं आणतच नाही आपण मोस्ट.
आपण कारला आणत नाही कारण दीपूला आवडत नाही म्हणून, मला आवडतंय. हा, दीपूला आवडत नाही म्हणून आम्ही आणत नाही, मला आवडतंय पण मी आम्ही आणलेलं नाही.
मला ते चटणी आई बनवायची.
हम्म.
चटणी.
कसलं चटणी?
किसायचे हे आणि त्याची चटणी मस्त व्हायची.
ओके. होय का, गुळ घालून?
तशी करताच येत नाही मला. नाही, असंच मस्त लागायचं भाकरी सोबत, ते कुरकुरीत व्हायची फ्राय केल्यासारखं.
मग ओके, ते तयार झालेलं आहे ना आता?
हो.
ओके, आता काय डायरेक्ट काय पीठ मळायचं आणि
आणि लाटायचं.
एवढंच आहे ना?
अजून मीठ बीट टाकायचं आहे ना थोडं.
मीठ वगैरे टाकायचं आहे होय?
हो.
आवरल का लवकर मग?
मग किती वेळ लागतो? पाच मिनिट.
किती वेळ लागणार आहे? आज सोमवार उपवास.
पाच मिनिटं.
वाजले आता संध्याकाळचे किती सात वाजलेले. तर बघूया मसाला काय टाकणार ते पण सांग.
हळद टाकली.
हम्म. हे बघू शकता, यामध्ये कोथिंबीर आहे, लसूण आहे, हळद आहे. पीठ कशाचं आहे सांग?
गव्हाचं.
गव्हाचं पीठ आहे. पीठ मिक्स घेतलं नाही ना?
हम्म?
मिक्स पीठ घेतलं नाहीस ना?
नाही. हो, कुठे ठेवला मी?
ओके. ओवा, ओवा तू मला बोललीस परवा की अहो ओवा आहे का, मी विचारलो, घेऊन आलीस का?
आणलाय मी.
आणि कुठे इथेच असेल घरातच.
हा.
शोध तोपर्यंत मी सांगतो. भजीसाठी ओवा आणली होतीस का?
हो.
शोधायला लागले आता तिकडे बघू कुठे मिळतंय का. शोध. नाही डब्यात, प्रत्येक डब्यामध्ये शोधावं लागेल तुला आता.
नाही.
तर दीपूला फायनली काय मिळालं?
अजवाईन.
अजवान भेटलं.
ओवा.
अजवानसाठी ती ओवा, ओवा, ओवा का अजवान?
दोन्ही एकच.
हां, अजवान आणि ओवा दोन्ही एकाच.
मग.
बघा. काय काय घातले? तीळ आहे का?
हो.
ओके.
मीठ.
मीठ आणि
झालं.
आता मळायचं का गरम पाण्यात मळायचं का थंड पाण्यात?
थंड पाण्यात.
ओके, मळ बघू कसं होतंय बघूया. कलर वगैरे चेंज होतंय का बघूया. पराठा कसं होतंय ते पण बघायचंय मला. बघूया अजून अजून सुरू आहे. हळूहळू हळूहळू करायला लागले. आज काय भानगड लवकर होईना झालंय. संध्याकाळी उशीर झालेले आहे. बाहेर गेलेलो आम्ही आज, मस्तपैकी देवाला गेलो होतो. तर घरात आल्या आले की स्वयंपाक करायला सुरू केलेले. म्हणून लवकर जाऊया म्हटलीस होय. गार्डनमध्ये बसूया म्हटल्यानंतर चला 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 घरी जाऊया म्हटलं.
मग.
मग म्हणलं चला जाऊया म्हणून म्हणून मी घेऊन आलो तुला, नाहीतर अजून मी थांबलो असतो.
हो, आणि भूक काय केलं?
भूक लागल्यावर काय आता तसंही वेळ होणार आहे. दक्ष जर खेळला असता म्हणून आम्ही थांबणार होतो.
आणि मग आता दम होईना की.
मी कुठं काय दम होईना, मी व्हिडिओ बनवा लागले. दोन वेळा मी किचनकडे येऊन गेलो, कारण तू काय करायला लागलीस मला काय समजेना ना, म्हणून म्हटलं ही अजून का येईना झाल्या बाहेर हॉलमध्ये, किचनमध्ये किती वेळ झाला काम करायला लागल्या, काय करायला लागल्या, म्हणून मी थांबलेलो.
हम्म.
कळलं का?
हो.
साईडची सगळी गाणं गाणी लावलेले दीपू.
हम्म.
हे आज रविवार आहे, साईडचे सगळे गाणी लावले तर तर व्हिडिओमध्ये त्या गाण्याचा यायला तर ही येईल बघ, कॉपीराईट स्ट्राईक येईल.
होय. हम्म. कॉपीराईट. एवढं काय ऐकू येत नाही.
येत नाही ना? हां, तर ना ऐक ना, आमचे एक व्हिडिओ बघणारे हे आहेत, फ्रेंड आहेत, तर त्यांनी विचारलं की दीपू
आवाज तेवढा आला. हम्म. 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 हम्म.
व्हिडिओ कसं हे करायचं, व्हिडिओ कसं बनवायचं आणि यूट्यूब चॅनल कसं चालवायचं असतंय, थोडक्यात आम्हाला माहिती द्या.
काय? हम्म. होय का?
हां, तुम्ही पाच हजार आता आमचे सबस्क्रायबर होत आहेत, तर पाच हजार सबस्क्रायबर होईपर्यंत तुम्ही कसं कसं प्लॅन केलेले ते तो आम्ही सांगा म्हणून सांगितलं.
हो.
मग तू व्हिडिओच्या माध्यमातून सांगू शकशील का?
आता करता करविता तुम्ही आहे.
नाही नाही, तू सांगणार नाहीस.
आम्ही बॅकग्राऊंडर आहे.
बॅकग्राऊंडवर काय, आता तू फ्रंटमध्ये आहेस, मी मागून बोलतो.
हम्म.
हां,
मेहनत घ्यायला लागते.
मेहनत घ्यायला लागते, टाइम द्यायला.
टाइम द्यायला लागतो व्हिडिओ करायला.
ओके
एडिटिंग व्यवस्थित करायला लागतं.
ओके
कधी सोडायचं वगैरे त्याचं पण <laughs> टायमिंग असतं त्याला.
ओके. टॅगलाईन येतो, डिस्क्रिप्शन येते,
हो, खूप काय असतं.
हां, आणि हॅशटॅग असतात.
माझ्यापेक्षा तुम्हालाच माहिती ते जास्त.
माहिती आहे, पण तुला पण माहिती असावं, तू पण बघशील. हां, त्याच्यावर तू करशील ना आता व्हिडिओ?
माहिती आहे पण मी केलं नाही ना अजून. हो.
हां, व्हिडिओ एडिटिंग वगैरे तू करशील आणि माझं शूटिंग तू करशील.
करते ना. हो.
ठीक आहे, बघूया, मी पण एकदा ट्राय करतो, थोडंसं चेंज.
हम्म. चालेल. ठीक आहे.
कॅमेरामॅन फ्रंटमध्ये येईल आता. ह्या तऱ्हेनं पीठ मळून झालेलं आहे तयार.
झालं का ते?
आता डायरेक्ट लाटणारच तू, थांबणार नाहीस?
हो. पातळ थोडं मळले भिजून.
ओके
आपण भिजायसाठी थांबतो.
ओके
म्हणून तर तेल घातलं ना, तेल घातलं लवकर.
ओके. मग आता डायरेक्ट बनवणारच आहेस?
हो.
ओके, बनव मग, कसं बनवतेस बघूयात. मला पण क्युरियोसिटी आहे. गार्लिक मीही खाल्लो ना, पिझ्झा खाल्लो, ही काय पराठा वगैरे खाल्लं नाही. मी मुटकी खाल्लो, माझ्या आजीच्या हातानं मुटकी खाल्लोय.
चीज गार्लिक. हा, मग तेच तेच म्हणायचं.
बघूया, ओके, बघूया कसं बनवतेस. तर फायनली दीपू बनवा लागल्या, तर काय बनवा लागल्या बघूया. काय बनवा लागलीस दीपू? ते काय आहे का?
लच्छा पराठा.
लच्छा पराठा म्हणजे काय?
ते लेयर्स आहे.
हं?
लेअर. लेअर होतात.
अगं लेअरचं असं होतंय?
हा.
नाही.
बघा तर.
बघू कसं लेअरचं लच्छा पराठा. लच्छा पराठा म्हणजे काय ग दीपू?
लेअरचा पराठा.
बघू बघू बघू.
केलं बघा ना. आता लेअर थोडी दिसणार तुम्हाला. पीठ घेतलं.
बघूया की कसं बनवतीस. बघू बघू. लच्छा पराठा बनवत आहे दीपू. लच्छा बघू कसला लच्छा. लच्छा पराठा म्हणजे ती काय होतं, धागा सुटतात का त्याला?
होय, लेअर होतात दिसत. आता लाटताना नाही दिसत.
बघूया ना काय आहे. लच्छा पराठा बनवत आहे दीपू. भाजल्यानंतर दिसतंय का ती? आता नाही दिसत.
नाही.
हा.
नाही.
म्हणजे काय?
लेअर आहेत, सुटतात हो.
हे बघू शकता. मला जरा काय पहिल्यांदाच नवीन वाटायला लागलंय काय आहे.
तुम्हाला काय माहिती नाही वय? लेअर लेअरचा, लेअरवाला.
लच्छा पराठा कुठं माहिती आहे मला? ते होय, लेअरवाला नव्हे, चुंबळ करून करतात ते.
हा. तेच ते.
हा.
गरम आपली नाही.
बघू काय ही काय करायलीस हे?
गोळी करून ठेवून.
बघू कसं करायला लागले काय, मला पण कळेना. लच्छा पराठा म्हणा लागल्या. बघूया कसं करते. कापून घ्यायचं आहे का?
होय.
कशाने कापलेस दाखव ना ते.
कटर.
हां हां, ह्या कटरनं कट करलेस होय.
हम्म.
हे बघा, हे लच्छा पराठा.
लेअर दिसतील तुम्हाला, थांबा भाजल्यावर.
भाजल्यावर दिसणार का? हम्म. बघू लच्छा पराठा कापून ओळी घेऊन परत त्याला लाटायचं आणि भाजून घ्यायचा है ना.
लाटायची. हम्म, चांगलं खरपूस भाजायचं.
हे बघा असं आहे लच्छा पराठा. ओके, असं आहे, हे बघू शकता. Thank you so much Deepu.
हम्म.
Thank you मन.
Thank you all of you.
हां.